हा आहे धबधबा, असा काही रस्ता आहे. ननंदबाई आहेत पुढे. वाटायला पण भीती पण वाटायला, अजून येतच नाही आहे. 20-25 आणि हे बघा ह्या बाजूला कचरा, ह्याच्यामध्ये ॲक्सिडेंट होतो. एकदम जोरदार आलं की हे पाण्याचं स्पीड वाढतंय. आज पाऊस नाही वरून. हे बघा किती छान वाटतंय वरून बघितल्यानंतर. हे आता बघा इथे घर आहे आणि कोंबड्याच कोंबड्यात. ए कोणता व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये निसर्गाच्या सानिध्यात जायला सगळ्यांना आवडतं. तर शक्यतो पावसाळ्यामध्ये आम्ही ट्रॅकिंगला जातो. बोईसरच्या जवळपासच असे बरेच ठिकाणं आहेत, गड आहेत, जिथं आम्ही ट्रॅकिंगला जाऊन म्हणजे सकाळ जाऊन संध्याकाळी येऊ शकतो. तर हा पावसाळ्यातला पहिला ट्रॅकिंग आहे. म्हणजे बोईसरपासून जवळ आहे. अकोले हे छोटंसं गाव आहे, तिथं धबधबा पण आहे आणि निसर्गाच्या सान्निध्यात आहे. ते बाजूचं वातावरण बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, हिरवंगार निसर्ग दिसतंय. श्रावण महिन्यामध्ये बोलतात ना, निसर्ग इतका फुललेला असतो. माझ्यासोबत तुम्हीही या ट्रॅकिंगचा आनंद घ्या. धबधबा कसा आहे पाहूया. तर माझ्यासोबत चला तुम्ही पण. हे बघा असं आधी ओढा लागला, आता धबधबा कुठं माहिती नाही. भर जंगल आहे सगळीकडून. अकोला अकोला बोईसरपासून जवळ. तर आत्ता आलो, हे पायी असं आहे, इकडं रस्ता आहे. ननंदबाई आहेत पुढे आहेत ना. <laughs> ह्यांचं दुकान दाखवायचं आहे, दाखवूच देत नाहीत हे आम्हाला. असं जंगल आहे. आणि वाजलेत आत्ता 4 आणि पाण्याचा खळखळाट येतोय. पहिलं ट्रॅकिंग आहे पावसाळ्यातलं की दुसरं आहे. बोईसरच्या जवळचं हे ठिकाण आहे, कवर करते मी, म्हणजे जवळ किती तुम्ही येऊ शकता. जाता पूर्ण व्यवस्थित माहिती देण्याचा प्रयत्न करेन. भरपूर आबाळ असं भरलं आहे गच्च. बघा खूप सांभाळून चालावं लागतं, स्लिपरी आहे पूर्ण, एकदम थंडगार आहे. मला वाटतं उन्हाळ्यात पण असंच असेल इथं वातावरण. ಇರ್ತದ್ರಿ ಮಳೆಗಾಲ ಇತ್ರದಾಗ ಬ್ಯಾಸ್ಗ್ಯಾಗ, पण ಈ ಗಿಡಗಳು ಹೆಚ್ಚವಲ್ಲ ಈಗ वाटायला, पण भीती पण वाटायला, अजून येतच नाही आहे. 20-25 मिनिट झालं आम्ही चालतोय. आमचं चालणं गावाल्यांचं चालणं फरक आहे. ते बोललेले अर्धा तास लागतोय आणि कोणच नाही आहे. आहे हेच रस्ता असं सांगितलं आहे.
धन धन दाट जंगल आहे, पण म्हणतात जे फिट्ट असतात तेच चालतंय. तर ओ हो हो, आत्ता आवाज आला. बापरे, धाकधूक धाकधूक लागते मनामध्ये. सर सकाळी एक ट्रॅकिंग करून आलेत, आम्हाला तिथं अलाउड नव्हतं, जे ऑफिशियली होतं. माझं एक काम होतं ते करून आले. आत्ता थोडासा पाण्याचा खळखळाट जो आहे तो आवाज येतो आहे. अशा ठिकाणी ॲक्सिडेंट ते होतात म्हणून हा रस्ता बंद केला असं सांगितलं आहे. तर आपण गेलं आणि असं काय केलं चुकीचं तर ते बरोबर आहे, प्रशासन तेच घेणार. असे बघा दगडं. हां, आला आला आवाज आला रे बाबा, बरोबर अर्धा तास लागला. हा आहे धबधबा, असा खूप बाजूने डोंगर आहे, मस्त आहे. मला वाटतं हा इथून ಇದು ಗುಂಬದ ಬಹುತೇಕ ಇಲ್ಲಿ ಡೈರೆಕ್ಟ್ ಇಲ್ಲ, ಇದು ಡೈರೆಕ್ಟ್ ಗುಂಬದ ಅನ್ರಿ. हे इथून डायरेक्ट मला वाटतं खोल आहे, आम्ही सांभाळून चाललोय त्याच्यामध्ये. हा एवढा. हे बघा इकडे असे लोकच लोक कमी आहे. सर तर अख्खं पूर्ण भिजायला लागलेत. ननंदबाई इकडे बसून फोटो काढतायत. हे बिलकुल असं स्लिपरी नाही आहे, बघून बघून आम्ही सावकाश चाललोय. आवाज किती येतोय ते माहिती नाही. हे बघा सावकाश, हे बघा. हा येईल येईल काही इडकते. कसं वाटतंय? छान आहे. हे वरून जे दिसतंय तुम्हाला धबधबा, असं वाहतं पाणी. पाऊस एक जोरदार आला की हे पाण्याचं स्पीड वाढतंय. आज पाऊस नाही, वर तर तुम्हाला दाखवते, पण इथं पाये हे होतात तर घसरायचा भीती आहे. तर हे बघ, हा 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 असं मस्त वातावरण दिसतंय, खूप छान आहे. सर, समृद्धी, माझ्या ननंदबाई आणि मी आलोय. तर हे बघ, इथून सगळं बाजू तिथे गेलं की डायरेक्ट खोल आहे असं सांगतात, आणि जंगल किती दिसतंय. हे बघ, ननंदबाईचे फोटो काढायचं चाललंय. हा तिकडून तिकडून हे असं वरून ಬಂದಂಗೆ ಹೋಗಮಿ ಅಲ್ಲಿ ತಮ್ಮ ಬ್ಯಾಗ ಚಪ್ಪಲ ಎಲ್ಲ. पावसाचं वातावरण बघायचं त्यानंतरच यायचं, कारण एकदम स्पीडने पाऊस आला तर वरून पाणी खूप येते आणि बरेच ॲक्सिडेंट होतात. अशा ठिकाणी गेल्यानंतर खूप लक्ष देऊन पाहावं लागतं. खूप सुंदर निसर्ग आहे, आपण आपल्या जवळपास पाहिलं तरी खूप हे आहे, पण रिस्क आहे, तिथं आपण जायचं नाही, हे तितकंच महत्त्वाचं आहे. मस्त भिजलो, मस्त पिकनिक झाली. चला आता त्या पाण्यात तुम्हाला हे बघा मासे दिसत आहेत, छोटे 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 छोटे.
ದೂರ ಸರಿ ನಿಂದೆಲ್ಲ ಇದು ಬೀಳುತ್ತ
अरे आता शिवाय काणसले त्या वर पण आहे आणि ह्या बाजूने जायचंय. गावाले जे होते त्यांनी दाखवलं, पण आम्ही वर गेलो नाही. हा कमी स्पीड आणि कमी पाणी होतं, आम्ही तिथंच थांबलो. हे असं आहे आणि इकडून गेलं, हा इथून जे कोसळतोय ना, हे जे दिसतंय ना दरी, हे भरपूर खोल आहे, तर तिथं जायला नको सांगितलं, त्यामुळे आम्ही गेलोच नाही. पण जबरदस्त निसर्ग आहे.
व्हिडिओ शूट करताना ननंदबाईसोबत बोलत होते तेव्हा मी त्यांच्याशी कन्नडमध्ये बोलते, नेहमीची सवय, त्यामुळे मी त्यांच्याशी कन्नडमध्येच डिस्कस करत होते. त्यामुळे इथं व्हॉइस ओव्हर दिला आहे मी की हे निसर्ग पहा.
हे जे अशा बाटल्या दिसतात त्यामुळं पोलीस पण खाली आम्हाला बोलले की हे असं सगळं चालतं आणि नशा आणि हे बघा ह्या बाजूला कचरा, ह्याच्यामध्ये ॲक्सिडेंट होतात आपल्यासाठी.
आणि तोडतात बाटल्या.
हां, बाटल्या फोडलेल्या आहेत आपल्यासाठी, ते जीव तोडतात. अशा आपण गोष्टी करतो म्हणून बंदी आहे ह्याला. सरळ त्यांनी सांगितलं की बंदी आहे, आज पाऊस कमी आहे म्हणून आम्ही तुम्हाला सोडतोय तरी, नाहीतर सोडतच नाहीत ते. बरोबर आहे, असे झाले की ॲक्सिडेंट होतात आणि हे होतं. हे बघा, आपण निसर्ग बिलकुल निसर्गाकडे आपण इतकं दुर्लक्ष करतो. खाण्यापिण्याच्या गोष्टी पॅकेट तर इतकं आणतात, काय माहिती नाही कसं होणार आहे. आणि इथून बघा ह्याच्यात बॅलन्स, हा एवढाच पायी रस्ता आहे, म्हणजे मी जे चालते आणि ह्या बाजूला घसरलं तर सरळ आपण खाली जातो. हे असेच ॲक्सिडेंट होतात शक्यतो. हे बघा जागाच नाही आहे चालायला, खूप सांभाळून चालावं लागतं, त्यामुळे ॲक्सिडेंट व्हायचं कारण ते आहे. म्हणजे व्यवस्थित चालणाऱ्यांचं पण होतं ॲक्सिडेंट, असं नाही की नाही होत, पण पिणाऱ्यांचं बॅलन्स गेला की गेला.
पण मारून घेतो पटापट.
नट हां, हा एवढाच पायी रस्ता आहे आणि समोर बघितलं तर काहीच दिसणार नाही तुम्हाला.
हा बाबा.
मोनाची आठवण आली. <laughs> मोना व्हिडिओ बघत असतील तर बघ, आपण बऱ्याच ठिकाणी जायचो, खूप मिस करते मी मोनाला. लागलं की मोना मी बऱ्याच ठिकाणी ट्रॅकिंगला जायचो. माझ्या मैत्रिणीची मुलगी रेखा सिस्टरची, त्या नाही यायच्या ड्युटी असल्यामुळं, पण ती हमखास यायची. खूप मिस करते यार मी तिला. असा रस्ता आहे, हे बघा, हे बघा, शपथ. चला, हा थोडासा व्यवस्थित आहे. श्रावण महिना आलं की गावाकडे दर सोमवारी असं डोंगरावरती छोटे छोटे मंदिर असतात, म्हणजे भीमाशंकर महादेवाचं मंदिर. मग दर सोमवारी सगळं स्वयंपाक करायचं, डोक्याला ठेवायचं आणि तिथं जाऊन उपास सोडायचा. त्यामुळे निसर्गाच्या सान्निध्यात राहायचो,
म्हणजे देवाला नैवेद्य दाखवायचं आहे, त्याच्यामुळे वर डोंगरावर चालतच जायचं आहे. असं आयुष्य होतं आमच्या लहानपणीचं. आत्ता आम्ही जिथं राहतो आहे तिथे सगळं शहर आहे, पण हे बोईसरपासून खूप जवळ आहे. मला वाटतं I think अर्धा तास लागला आम्हाला यायला आणि चालायला अर्धा तास. रस्ता विचारत विचारत आलो, पण त्या स्थळाच्या ठिकाणी गेलं की इतकं ते निसर्ग बोलतात ना, डोळ्याने जवळपास पाहावं असं की लांब लांब जाण्यापेक्षा जवळपास असतं. चेक करा, मी खूप कॅमेरा सांभाळून तुम्हाला रस्ता दाखवते. हे बघा असं कॅमेरा आहे काढणं चुकीचं आहे. हे बघा. काय म्हणते जंगल सफारी तुमची, छान आहे का धबधबा? हे बघा बोलतच नाहीत, विचारलं तरी. मी घेऊन आले तुम्हाला,
कोणाला बोलत नाही,
मी व्हिडिओमध्ये विचारते तुम्हाला, लोकांना सांगा कसं आहे निसर्ग जवळपास.
मला मागच्यानं उचल,
हां काय म्हणताय?
मागच्यानं विचारते का?
मागच्या नाही तुम्हाला विचारते, म्हणजे आपण नाही सकाळी केलं तुम्ही, आत्ता परत आले, म्हणजे आपण लांब लांब जातो ना आपले ठिकाणं सोडून, तर आपल्याजवळ जायला पाहिजे की नको असं विचारते.
तर आज दिवसभर जंगल सफारीमध्ये होतो.
पण हे चालायची सवय पाहिजे हे सांगते. हे बघा किती छान वाटतंय वरून बघितल्यानंतर. ए आता राहिले बरे आगे बंधू.
बाबू आले
हे बघा ह्याला ओढा बोलतात आमच्या. ए पाणी किती नितळ आहे बघा, हे पाणी पिऊ शकतो आपण, आम्ही तरी पितो, म्हणजे पचतं आम्हाला. इतकं सुंदर. ह्याला काय बोलतात मी विचारते ना, कॅक्टस असं बोलतात. हे बघा असं आहे. आणि आतमध्ये शेती आहे आणि ही काय बोलतात, भाताची शेती बोलतात आमच्याकडे ह्याला. हे बघा खूप सुंदर आहे.
ಇದು ಕಂಪೌಂಡ್ साठी वापरून ಮಾಡ್ತಾರೆ.
हां हे कंपाऊंडच केलं आहे त्यांनी पूर्ण, म्हणजे इतकं मजबूत झालं. आणि इथून हे बघा गेट आहे यांच्या शेताला, आतमध्ये मस्त शेत आहे त्यांचं.
ಹಾ,
हां आणि हे इतकं पॅक आहे, हे काट्या पण हे केले तिकडं, आणि हे गेटच असं. ए एक मस्त फोटो काढ आमचा, आमचं पिल्लू आमच्याकडे बघतच नाही आहे.
ಪಟ್ಟನ್ ಉಭರ ಕಾಡಿ
हे बघा
ಅಲ್ಲಿ ಕುಡ್ದಿದ್ದಿಲ್ಲ ತಾವು.
हे बघा इथे घर आहे आणि कोंबड्याच कोंबड्यात. ए कोण गाव ग बाळा, हे कोणतं गाव? अकोली. बोईसर किती लांब पडता हे लाकडं? हा लांब. हे बघा गुरं ढोरं शेळ्या मेंढरं आणि इकडं ते लाकडं असं हे करून ठेवलेत आणि बाजूला वाहतं नदी. भारी मस्त वाटायला असं बंगला ह्यांचा. हे निसर्गाच्या सानिध्यात. हे बघा साईडला सगळं वाहतं पाणी. इकडे ह्याला काय बोलतात माहिती नाही, आम्ही ह्याला नाला म्हणजे ओढा बोलतो. हे ओढा.
ते काय इथले गावाले काय सांगतात, जवळच आहे जावा चालत, पण आपण ज्यांना चालायची सवय नाही. हां हां दिना नड्यावरी ग. तर हे बघा,
पहिल्यांदा गेलो होतो तर कसं आहे असं वाटत होतं. खूप छान निसर्ग आहे. तर हे तुम्हाला आजूबाजूचे घरं दाखवते. इतके मस्त टुबकदार घरं आहेत, कौलारू, आणि खूप छान वातावरण वाटत होतं.
ಇವು ಕುಡಿಯೋದೇನು ಇರ್ತಾವಲ್ರಿ ಅವ್ರದ್ದು ನೋಡ್ರಿ ಆಚೆಗೆ ಹಂಗೆ ನೋಡ್ಕೊತೀವಿ.
साईडला थोडंसं वाहतं पाणी. तिथून आम्ही आल्यानंतर सोबत आम्ही कुरमुरे फरसाण सगळं घेऊन गेलो होतो. कांदा ते सगळं चिरलं. तिथं बसून मी, ननंदबाई, छोटी आणि सर सगळेजण खाल्लो. त्याच्यानंतर आम्ही परतीला निघालो आणि येताना आम्हाला वडापाव घ्यायचा होता, तो वडापाव घेतला. ट्रॅकिंगला जाताना किंवा धबधब्यावर गेल्यावरती बऱ्याच ठिकाणी आपल्या हलगर्जीपणामुळे ॲक्सिडेंट होतात, त्याची काळजी घ्या आणि व्यवस्थित जाऊन व्यवस्थित पिकनिक करून या. निसर्गाच्या सान्निध्यात गेलो की बऱ्याच गोष्टी आपणाला शिकायला मिळतात. तर मी 5-6 ठिकाणी तर जाणार आहे, ते सगळे व्हिडिओ येतील तुम्हाला पाहायला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.